हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा नव्याने मी सुरुवात करत आहे. तर तुम्ही बघितलंच असेल की सोमवती अमावस्या होती, जे सोमवारी आली होती. तर त्या दिवशी आम्ही सकाळी पहाटे लवकर निघालो होतो. आवरून वगैरे थोडंसं नाश्ता वगैरे केला होता आणि आपलं अंघोळ वगैरे सगळं नाश्ता वगैरे करून आम्ही सकाळी पहाटे लवकरच निघालो होतो. पण जा तरी आम्हाला निघता निघता घरातून साडेपाच पावणे सहा झाले होते. इथं तुम्ही बघू शकता, इथं आम्ही पोहोचलेलो आहे मढीला. म्हणजेच आपले जे नवनाथ, म्हणजे आपले दत्तगुरू महाराजांचे जे शिष्य आहे, जे नवगुरू, जे आपले नवनाथ महाराज आहे, त्यांच्या मढी म्हणजे त्या मढी मच्छिंद्रनाथांचं जे मंदिर आहे तिथे आम्ही गेलो होतो. तिथे तुम्ही बघू शकता. तर आता तुम्ही बघितलं असेल ती मुलगी कशी ओरडत होती. म्हणतात की कोणी असं काही करणी काळी काळी जादू वगैरे असं काही केलं असेल ना, तर तिथं असा त्रास होतो, <coughs> असा भयंकर तो त्रास. आम्ही तर गेलो होतो दर्शनाला, पण कारण अशी मान्यता आहे तिथे अशा काही गोष्टी असतात त्या होत नाही किंवा कुणाला असं लागत नाही किंवा कोणाला काही अशी बाधा झाली असेल, करणी वगैरे काय केली असेल, तर ते हळूहळू आपले जे नवनाथांचे जे मच्छिंद्रनाथ जे गुरु आहेत, आपले नवनाथ गुण ग्रंथातील जे गुरु आहेत मच्छिंद्रनाथ गुरु, त्यांचं दर्शन घेतल्यानंतरच ते आपोआप हळूहळू सगळं लांब जातं, त्या त्या गोष्टी सगळ्या <coughs> लांब पळून जातात असं म्हणतात. तर आम्ही तिथं गेलो होतो त्या दिवशी तुम्ही बघत असाल काय गर्दी होती, एवढी भयंकर गर्दी होती की मी सांगू शकत नाही. त्या दिवसभरात कमीत कमी चार पाच लाख पब्लिक असेल, एवढी गर्दी तिथे असायची, एवढी म्हणजे भयंकर गर्दी. तुम्ही तुम्हाला तुम्ही बघितलं पण असेल व्हिडिओमध्ये, खूप गर्दी असायची. आम्हाला असं वाटायचं आम्ही कुठल्या तरी यात्रेचा यात्रेत गेलेलो आहे, पण नाही. त्याच्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि उशीर झाला होता, जवळजवळ एक वाजले होते. मग तिथंच थोडीशी सुकी भेळ, ओली भेळ, गुडदाणी, लाडू वगैरे असंच घेतलं होतं थोडंसं खायला, कारण की तिथून पण हॉटेल वगैरे आपल्याला तिकडचं जास्त काही माहीत नाही. इथं आम्ही गाडी आतमध्ये लावली होती, कारण खूप गर्दी, खूप म्हणजे खूप गर्दी. तुम्हाला जिथे बघेल तिथं तुम्हाला गाड्या दिसत असतील. लोकांनी जिथे लावता येईल तिथे गाड्या लावलेल्या आहेत, गाडी पार्किंग केलेली. खूप भयंकर गर्दी, जिथं पार्किंग मिळेल त्या ठिकाणी लोकांनी गाड्या लावलेल्या आहेत.
तरी आम्हाला खूप उशीर झाला होता, जवळजवळ दोन अडीच तीन वाजले होते. जसं काही एखादी यात्रा भरली आहे असं ते सोमवती अमावस्याला तिथं होतं. इथं तुम्ही बघू शकता. आता आम्ही नुकतंच गाडीत आता बसलेलो आहे आणि आता परत दुसरीकडे म्हणजेच आपल्या कानिफनाथाचं जे मंदिर आहे तिकडे आम्ही गेलेलो आहे. म्हणजे जे आपले नवनाथ ग्रंथातील जे कानिफनाथ दुसरे आपले दत्तगुरूंचे जे शिष्य आहेत त्यांच्या तिथं गेलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता तो घाट आहे, म्हणजे छोटासा असा घाट आहे, वळणावळणाचा जो रोड आहे तो पण खूप भयंकर आहे, गोल फिरायचं असतं आणि असा घाट आहे. मंदिरं तिथल्या तिथंच आहेत पण अंतर खूप जवळ आहे, पण तो घाट तो रोड आहे ना तो खूप लांब आहे आणि ते नऊ नऊ दहा दहा किलोमीटर आपल्याला फिरून यायचं आहे, वीस वीस किलोमीटर लांब आहे. आपल्याला तिथल्या तिथंच खूप जवळ आहे पण तो घाट असा उतरायचा आहे की अक्षरशः आपल्याला खूप वेळ जातो. तर इथं आम्ही आता कानिफनाथाच्या मंदिरात आलेलो आहे, इथं प्रवेश करत आहोत. इथे पण तुम्ही बघत असाल जो आपण कोहळा जो आपल्या घराला नजर बाधा काही लागू नये म्हणून आपण दरवाजासमोर बांधत असतो, तर ते सुद्धा तिथं किती विक्रीला आहेत. खूप गर्दी, भयंकर गर्दी, जिथे जाईल तिथं गर्दी होती, खूप म्हणजे खूप, आम्ही सांगू पण शकत नाही. कानिफनाथांचं हे मंदिर आहे, इथे पण तुम्ही बघू शकता खूप गर्दी ही चालूच होती, कंटिन्यू लोकं येत होती. आणि आम्ही इथंच नुकतंच ते वॉशरूमला गेले होते म्हणून मी आणि अन्वी आम्ही ते दोघं त्यांची वाट पाहत बसलो होतो. नंतर ते फ्रेशअप वगैरे झाल्यानंतर ते पण आले आणि त्याच्यानंतर मग आम्ही मंदिरात जायला निघालो होतो. वर तुम्ही मंदिरात आल्यानंतर असं दृश्य आहे. त्याच्यानंतर आम्ही वर मंदिरामध्ये आलो आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथं नुकताच अचानक न घडलेला, म्हणजे आम्हाला वाटलं पण नव्हतं की अभिषेक होईल, पण सोमवती अमावस्येला आमच्याकडून अभिषेक केला, म्हणजे त्यांनी तिथे अभिषेक पण केला. आम्हाला वाटलं पण नव्हतं अभिषेक होईल म्हणून असल्या गर्दीमध्ये, पण खरंच आम्हीच खूप आम्ही खूपच भाग्यशाली आहे की आमच्याकडून तिथे अभिषेक झाला दोघांकडून. <coughs> त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता या आतमध्येच मंदिरामध्ये असं झाड, तुळ तुळशी माता, तुळशीची खूप अशी रोपं आहेत. तिथं त्यांनी धागे धागे वगैरे बांधतात, जे मन्नत मन्नतचा धागा असतो, म्हणजे आपली एखादी इच्छापूर्ती आपली होण्यासाठी आपण जे धागे बांधत असतो ते धागे तिथं त्या झाडांना बांधलेले होते. चौकटी जी कमान केली होती त्यालाच बांधलेले असतात. इथं तुम्ही बघू शकता आता आम्ही परत गाडीत बसलो होतो आणि तिथून आता आम्ही दुसऱ्या मंदिराकडे, म्हणजेच जे आपलं सोमवती अमावस्या म्हणजे त्या दिवशी सोमवार म्हणजेच हा आपल्या भगवान शंकराचा वार असतो, भगवान महादेवाचा वार असतो. तर आम्ही तिकडे निघालो होतो. म्हणजेच तिथूनच थोडं पुढं गेलं की वृद्धेश्वर मंदिर आहे, आम्ही तिकडे गेलो होतो. तर इथे तुम्ही बघू शकता आता वृद्धेश्वर मंदिराच्या आम्ही इकडे त्या साईडला आलेलो आहे. खूप म्हणजे थंडी तर हिवाळा तर आहेच, थंडी आहे. तर तुम्ही बघू शकता हिरवी हिरवीगार आणि इथं छोट छोटंसं एक माकडाचं पिल्लू तिच्या आईला म्हणजे माकडीला दूध पित होतं. खरंच खूप छान वाटलं. <coughs> असं बघूनसुद्धा खूप छान वाटत होतं.
माहिती आहे की.
इथं एक काका आहेत, आयुर्वेदिक औषधं हे करतात, देतात, तर त्यांच्याशी काहीतरी बोलणं वगैरे चालू होतं. आणि इथं ते माकड आहे, ते असं माकडीला छोटंसं तिचं बाळ असं दूध पित होतं. आणि छोटी छोटी अशी माकडं होती, झाडावर बसलेली होती, उड्या मारत होती, इकडून इकडं इकडून तिकडं, त्यांचं काही ना काही काही ना काही चालू होतं. आणि ते खूप छान अशा पद्धतीने बघत होते. आणि हे वृद्धेश्वर महाराजांचं मंदिर होतं. इथं तुम्ही बघू शकता अन्वी झोपलेली आहे. आणि इथं आपल्याला जे फूल फळ आपण जे घेत असतो, जे मंदिरात आपण देवाला नेताना ताट, फुलांचं ताट वगैरे घेऊन जात असतो, तर ते इथं बघा तो मुलगा चंदन घासत आहे. इथे महादेवाची पूजा वगैरे आम्ही केली, आशीर्वाद घेतला आणि मंदिराच्या बाहेर आलो. त्यावेळेस माकडं अशी फिरत होती, ओरडत होती, म्हणजे खूप काही चाललं होतं त्यांचं.
हात लावल्या पाडीन ती. चावण काना काना माणसाला.
तो कधी शिफ्टी पकडते तिकडे माणूस तो.
पिल्ल्याची आई इथं बसलेली म्हणा, ही पिल्लाकडे.
होय बाबा.
कडे एवढं जवळून गेलं तर असं वाटलं की बापरे काय घाबरले होते मी. पण इथं लाईटी लागलेल्या, आता दिवस मावळत होता आणि आता लाईटी लागल्या होत्या, आता आम्ही निघालो होतो. तुम्ही बघू शकता नंतर आम्ही परतीचा प्रवास केला, खरंच खूप छान वाटलं. नंतर आम्ही एका हॉटेलला थांबलो. अन्वी झोपली होती पण तिला तरी पण उठवलं. इथं तुम्ही बघू शकता स्पायडरमॅन किती छान वाटत होते.
भू.
हॉटेल होतं एक, आणि त्या हॉटेलमध्ये आम्ही असंच जेवायला वगैरे थांबलो, कारण की ऑलरेडी उशीर झाला होता आणि घरी जायला खूप उशीर होणार होता. म्हणून आम्ही पनीरची भाजी, डाळ तडका, रोटी, पापड आणि लिंबू कांदा वगैरे तिथं असंच, कारण जास्त काही कोणाला भूक नव्हती. <coughs> प्रवासात कोणाला असं एक तर शक्यतो जेवण जात नाही. आणि ऑलरेडी नॉर्मल आम्ही नाश्ता वगैरे मध्ये केला होता, पण तो व्हिडिओ मला शूट करता आला नाही. तर नाश्ता वगैरे झाला होता आणि सोमवती अमावस्याला खूप गर्दी असते, भयंकर गर्दी असते. तुम्ही कुठल्याही मंदिरात जावा, पूजा करा, पण आपलं मन, आपली श्रद्धा असेल ना तर सर्व काही आपल्याला हे मिळतच असतं. नंतर अन्वी तिचे पप्पा तिथेच हॉटेलच्या बाहेर झोका होता, तर तिथे झुला खेळत होते, झोका खेळत होते. तर व्हिडिओ आवडला असता नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.